नमस्कार. मी इथे नारळ फोडून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जे खोबरं आहे ते अगदी कवडीमधून सहज आपल्याला काढता येतं. मी इथे हलक्या हातावरती हे सगळीकडून असं टॅप करून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला जर तसं जमत नसेल तर आपला जो खलबत्त्याचा दांडा असतो ना, त्या दांड्याने हलकं हलकं असं सगळीकडून एकसारखं असं मारून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी. त्यानंतर आपल्याला सुरीने ह्या कडा ज्या आहेत त्या सगळीकडून सोडवून घ्यायच्या आहे. अजिबात ह्याला जोर काढावा लागत नाही. आपण फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून दिलं होतं, त्यामुळे सहज ते आपल्याला कवडीपासून काढता येतं. मी अर्धा तास ठेवलंय, तुम्ही जास्त वेळ सुद्धा ठेवू शकता. इथे आता सगळीकडून कडा सोडवून घेतलेल्या आहेत. आतपर्यंत अशी सुरी जेवढी जाते तेवढी आपल्याला घालून घ्यायची. तुम्ही इथे पाहू शकता कडा सोडवल्यामुळे आपलं खोबरं आहे ते कवडीपासून सहज आपल्याला काढता आलं. इथे आपली जी बटाटे सोलायची सुरी असते त्या सुरीने आपल्याला वरचं जे काळं भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे तशी सुरी नसेल तर आपल्या भाजी चिरायच्या सुरीने सुद्धा तुम्ही वरचा भाग काढून घेऊ शकता. त्याच्या आता आपल्याला इथे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करताना जास्त मोठे करायचे नाही, तर लहान लहानच तुकडे आपल्याला करून घ्यायचे. खोबऱ्याचे तुकडे करताना जास्त मोठे तुकडे करू नका, बारीक बारीक जर तुकडे करून घेत खोबरं ज्यावेळेस आपण मिक्सरला फिरवतो एकसारखा खोबऱ्याचा किस तयार होतो, कुठे जाड कुठे बारीक असं नाही होत. तुम्ही हे खोबऱ्याचे तुकडे मिक्सरला फिरवून ह्याचा बारीक असा किस करून घेऊ शकता. मी इथे 1 कप एवढं किसलेलं खोबरं घेतलंय. किसलेलं खोबरं कपामध्ये भरताना ते हलकंच असं भरलेलं आहे, अजिबात मी दाबून कपामध्ये भरलं नाही. खोबऱ्याचा किस आपण जरी घेतलेला असेल मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला छान बारीक असा हा खोबराचा किस फिरवून घ्यायचा आहे. खोबराचा किस किसलेला असला तरी सुद्धा तो थोडासा जाडसर असा असतो. मी इथे खोबऱ्याचा किस मिक्सरला फिरवून घेतलाय. तुम्ही बघाल तर एकदम बारीक असा आपला हा किस तयार झालेला आहे. जरी तुम्ही खोबऱ्याचे तुकडे घेतले तरी ते सुद्धा असे मिक्सरला फिरवून बारीक असा त्याचा किस करून घ्या. आता आपल्याला हा खोबऱ्याचा किस आहे त्याचे आपण करणार आहोत मोदक. जसे मार्केटमध्ये खोबऱ्याचे मोदक मिळतात, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आणि त्याची चव आहे ती जिभेवरती रेंगाळत राहणारे खोबऱ्याचे मोदक कसे करायचे तेच आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मी इथे कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलं. मिक्सरला फिरवलेला खोबऱ्याचा किस आपल्याला गॅस एकदम कमी ठेवून 1 ते 2 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. तुपाचा छान सुवास आपल्या खोबऱ्याचा किसाला येईल. तुम्हाला तूप आवडत नसल्यास तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण तूप घातल्यामुळे मोदक चवीला अजूनच छान होतात. मी इथे 2 मिनिटं हा खोबऱ्याचा किस आहे तो असा तुपावरती परतवून घेतला. आपल्याला ह्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला साखर आहे ती खोबऱ्याच्या किसामध्ये दिसत असेल.
1 कप खोबऱ्याचा किसाला अर्धा कप एवढी साखर घालून घेतली. मला क्षमा करा, साखर घालण्याचा क्लिप आहे ती स्किप झालेली आहे, पण आपली जी रोजची साखर असते ना वापरण्यातली, तीच साखर मी इथे घालून घेतली. पाव कपपेक्षा कमी आपल्याला दूध घालून घ्यायचंय. दूध अजिबात आपल्याला जास्त घालायचं नाही. पाव कपपेक्षा मी कमी दूध घातलेलं आहे. आपला पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने 5 ते 6 चमचे एवढंच दूध आपल्याला घालून घ्यायचं आहे. एखादभर चमचा कमी जास्त झाला तर चालू शकेल. दूध जास्त घातलं की खूप वेळ लागेल हे मिश्रण कोरडं व्हायला. दूध जास्त घालायचं नाही. आपण खोबरं मिक्सरला आधीच फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे ते छान मऊसूत असं झालेलं आहे. जास्त आपल्याला शिजवायची गरज नाही. आपल्याला गॅस एकदम कमी ठेवूनच हे छान असं परतवून घ्यायचे. साखर पूर्णपणे आपली वितळलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्येच आपलं हे मिश्रण तयार होतं. अजिबात जास्त वेळ लागत नाही. आपल्याला सतत असं तळापासून चांगलं ढवळत राहायचं आहे. ह्याचा जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं परतून घेत राहायचं आहे, एकसारखं असं. अजिबात ते कढईला चिकटलं नाही पाहिजे. छोटा पाव चमचा वेलची पावडर घालून घेतली आहे. वेलची पावडर घालून मिक्स करून घेतली. तुम्ही इथे पाहू शकता आता आपला ह्याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. आपला मोदक जे आहे ते अगदी मिठाईवाल्यासारखे होण्यासाठी आपण ह्यामध्ये दूध पावडर घालणार आहोत. जरी आपण दूध घातलेलं असेल तरी सुद्धा आपल्याला 10 रुपयाला जे दूध पावडरचं पॅकेट मिळतं त्यामध्ये 4 चमचे एवढे दूध पावडर असते. ही दूध पावडर आपल्याला एक पॅकेट एवढी मी ह्यामध्ये घालून घेतली. दूध पावडर घालून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. दूध पावडर आपल्याला शेवटी घालायची, दूध पावडर आधी घालायची नाही. दूध पावडरचा खूप छान स्वाद आपल्या मोदकाला येतो. तुम्ही म्हणाल जर खोबऱ्याचा किसच वापरून मोदक करायचे होते तर मग खोबरं कवळीमधून काढून त्याचा किस कसा करायचा हे सगळं का दाखवलं? जे बॅचलर आहेत किंवा ज्यांच्याकडे विळी नाही मी त्यांच्यासाठीच हे दाखवलेलं आहे. इथे आता तुम्ही पाहू शकता दूध पावडर अगदी छान आपण इथे मिक्स करून घेतली. गोळा असा तयार व्हायला लागलेला आहे. असा गोळा तयार व्हायला लागला की लगेचच आपल्याला हे मिश्रण कढईमध्ये न ठेवता ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर कढई आपली चांगली गरम असते तर कढईला चिकटून बसेल, म्हणून आपल्याला गरम गरम आता डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला जर हे मिश्रण इतपत आता थोडं ओलसर दिसत असेल तरी थंड झालं की ते एकदम असं कोरडं होतं. आता थंड झालेलं आहे, अगदी हलकं असं गरम आहे तरी सुद्धा हाताला ते अजिबात चिकटत नाही. मी तुम्हाला इथे याचा लाडू करून दाखवते. लाडू करताना पण तुम्ही बघाल तर अगदी छान ह्याचा गोल गरगरीत लाडू तयार झालाय, पण मिश्रण लाडू करताना हाताला अजिबात चिकटलं नाही. हलकं असं गरम असतानाच तुम्ही ह्यापासून तुमच्या आवडीनुसार लाडू किंवा मोदक करू शकता.
तुम्हाला जर एकदम मिठाईवाल्यासारखेच कलरिंग मोदक करायचे असतील तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही फूड कलर घेऊन तुम्ही तो मिक्स करून ह्याचे कलरिंग मोदकसुद्धा करू शकता. ते सुद्धा दिसायला खूप छान दिसतात. तुम्हाला जर ह्या मोदकांमध्ये ड्रायफ्रूटची स्टफिंग भरायची असेल तर तुम्ही तसे सुद्धा करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पाहू शकता, मी दाबून असं छान सारण आतमध्ये भरून घेतलेलं आहे. अजिबात मोदक आपला साचेला चिकटलेला नाही. आपल्याला पहिल्या वेळेलाच फक्त साच्याला तूप लावायचं आहे, नंतर अजिबात तुपाचा वापर करायचा नाही. इथे मी हा एक मोदक करून घेतला. दुसऱ्या वेळेस मोदक करताना मी अजिबात साच्याला तूप लावलेलं नाही. सारण भरताना अगदी छान ते दाबून असं भरायचं आहे. आपलं सारण अगदी छान तयार झालेलं आहे, त्यामुळे ते साच्याला हाताला अजिबात चिकटत नाही. तुम्ही ह्यामध्ये स्टफिंग तुमच्या आवडीनुसार कोणतेही भरू शकता. मी तुम्हाला अगदी कमी साहित्यामध्ये मोदक कसे करायचे ते दाखवलेलं आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये कोणतेही स्टफिंग भरलेले नाही. इथे आता हा मोदकसुद्धा तुम्ही बघाल, तूप लावलं नाही तरीसुद्धा तो साच्यामधून किती सहज निघून आलेला आहे. याच पद्धतीमध्ये सगळे मोदक जे आहेत ना ते इथे करून घेते. आपण 1 कप एवढा खोबऱ्याचा किस घेतला होता. 1 कप खोबऱ्याच्या किसामध्ये आपले इथे 12 एवढे मोदक इथे तयार झालेले आहेत. मी मोदकाला केशर लावून घेतले. तुम्ही असेच प्लेन मोदक ठेवला तरीसुद्धा सुंदर दिसतील. एकदम मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारे, खाल्ल्यावरती मोदकाची चव विसरता येणार नाही इतके चविष्ट असे आपले इथे खोबऱ्याचे मोदक तयार झालेले आहेत, अप्रतिम अशा चवीचे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर दुधामध्ये 1 ते 2 चमचे यामध्ये दुधाची साय घालायची असेल ती सायसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तुमचे मोदक चवीला अजूनच अप्रतिम. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर अशाच नवनवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.